नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि अर्थसंकल्प 2024-2025मध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जेव्हा हा अर्थसंकल्प सादर केला, त्यामध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या सुविधा दिल्या आणि त्यानंतर यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणार. राज्यातील 52,16,412 कुटुंबांना लाभ मिळणार. खरोखरच या योजनेचं सर्व महाराष्ट्रातील नागरिकांनी या योजनेचं स्वागतच केलं, परंतु या योजनेबद्दल आपले भिन्न मत व्यक्त आमदार रोहित पवार यांनी प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित केले, ते समोरप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, गॅस सिलेंडर 3 दिले जाणार आहेत. मी अभिनंदन करतो या सरकारचं की त्यांनी मान्य केलं. मोदी साहेबांच्या या केंद्रातल्या सरकारमध्ये सिलेंडर सामान्य लोकांना परवडत नाही, म्हणून राज्य सरकारनेच 3 सिलेंडर तिथं बीपीएल आणि काही घटकांना त्या ठिकाणी ते देत आहेत. चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा कुठेही अटीतटी नसावेत याची दक्षता खऱ्या अर्थाने घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, या कुठल्याही योजनेला तरतूद तिथं केली गेली नाही. असं होऊ नये, पुढच्या 15 दिवसात 20 दिवसात तुम्ही रजिस्ट्रेशन करा, तहसीलदारला भेटा, या अधिकाऱ्याला भेटा, त्या अधिकाऱ्याला भेटा आणि मग नावं तुम्ही नोंदवून घ्या. आणि मग नावं नोंदल्यानंतर इलेक्शनच्या काळामध्ये कदाचित ते असं म्हणतील, आमचं जर सरकार आलं तरच आम्ही देऊ, नाही तर देणार नाही. त्यामुळे कुठेतरी पैसा तरी तिथं कुठेतरी दिला पाहिजे अध्यक्ष महोदय.
खरोखरच रोहित पवार आमदार यांनी जे प्रश्न उपस्थित केले आणि जे टीपाटिप्पणी होत आहे ते खरोखरच योग्य आहे. कारण जे गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजना या अंतर्गत देणार, परंतु असे कोणते लोक अंत्योदयवाले आहेत, शेतकरी आहेत किंवा इतर जे आहेत की असे कोणते नेमकं लोकांना ते 3 गॅस मोफत भेटणार आहे आणि केव्हा भेटणार आहे, केव्हा सुरू होणार आहे, हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. खरोखरच यांची तारीख आणि जे नॉमिनेशन आहे, जे गॅसचं जे डिक्लेरेशन आहे ते खरोखरच जनतेसमोर येणं हेही जनता या योजनेची वाट पाहत आहे आणि खरोखरच ही जनता या योजनेचा लाभ व्हावा अशी ही जनतेनं आपलं मत व्यक्त केलं. आपण पाहत राहा JansevaNews. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, जय शिवाजी.